नमस्कार मित्रांनो, Sewa Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच महानगरपालिकेच्या जाहिराती आलेल्या आहेत आणि इथून पुढं आगामी काळामध्ये महानगरपालिकेच्या भरती येणार आहे आणि काही महानगरपालिकांनी एक्झामचं शेड्यूल पण डिक्लेअर केलेलं आहे. तर तुमच्या अभ्यासाला गती मिळावी, Maharashtra Municipal Corporation Act तुम्हाला कळावा या उद्देशाने हा व्हिडिओचा खटाटोप. मित्रांनो, यामध्ये जे काही सगळे प्रकरण आहेत ते प्रकरण आपण घेणार आहोत आणि त्यामध्ये परीक्षेला कसा प्रश्न येऊ शकतो हे आपण बघणार आहोत. तर वेळ न घालवता सुरुवात करूयात. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की संपूर्ण जे काही चॅप्टर आहेत त्यावरती एम सी क्यूज कसे येऊ शकतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, तर पहिलं प्रकरण जे काय आहे त्याच्यावरचे काय एम सी क्यू येऊ शकतात, तीनच सबटायटल आहेत त्याच्यावरचे आपण बघूयात. बघा, प्रश्न पहिला, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास कोणत्या क्षेत्रांना वगळून महाराष्ट्रातील मोठ्या शहरी भागासाठी लागू आहे? पर्याय आहेत Pune, नागपूर, बृहन्मुंबई, छत्रपती संभाजीनगर. तर ऑप्शन आहे योग्य बृहन्मुंबईला हा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचा लागू नाहीये. या कायद्याच्या प्रस्तावनेनुसार हा अधिनियमन बृहन्मुंबई वगळता महाराष्ट्रातील इतर सर्व मोठ्या शहरी भागासाठी भागामध्ये महानगरपालिका स्थापन करण्यासाठी आणि त्याचे प्रशासन सुनिश्चित करण्यासाठी तयार करण्यात आला आहे आणि कायद्याच्या नावामध्ये महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमन असा उल्लेख केलेला आहे. पुढचा प्रश्न, या अधिनियमानुसार नगरसेवक या संज्ञेमध्ये नामनिर्देशित नगरसेवकाबद्दल खालीलपैकी कोणती तरतूद अचूक आहे? पर्याय पहिला, त्यांना मतदानाचा पूर्ण अधिकार असतो, ते महापौर म्हणून निवडून येऊ शकतात, त्यांना महापालिका किंवा समितीच्या बैठकीत मतदान करण्याचा अधिकार नसतो, ते केवळ चर्चेत भाग घेऊ शकतात पण प्रश्न विचारू शकत नाहीत. तर योग्य उत्तर आहे त्यांना महानगर महापालिका किंवा समितीच्या बैठकीत मतदान करण्याचा अधिकार नसतो. कायद्यातील कलम दोन उपकलम अकरा नुसार नगरसेवक म्हणजे महानगरपालिकेचा सदस्य म्हणून रीतसर निवडून आलेली व्यक्ती. या व्याख्येत नामनिर्देशित नगरसेवकाचा समावेश होतो, परंतु त्यांना काही अधिकार नसतात. त्यांना महानगर महापालिकेच्या आणि तिच्या समितीच्या कोणत्याही बैठकीत मतदान करण्याचा अधिकार नाही. तसेच ते महापौर किंवा कोणत्याही समितीचे अध्यक्ष म्हणून निवडून येऊ शकत नाही. पुढचा प्रश्न, अधिनियमाच्या कलम दोन उपकलम सोळा नुसार धोकादायक रोग म्हणून घोषित करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्य सरकार, आयुक्त, महानगरपालिका, राज्य निवडणूक आयोग. तर योग्य उत्तर आहे महानगरपालिका. कलम दोन उपकलम सोळा नुसार धोकादायक रोग म्हणजेच कॉलरा, प्लेग, देवी किंवा इतर कोणत्याही साथीचा किंवा संसर्गजन्य रोग त्यामुळे मानवी जीवन धोक्यात येऊ शकतो. या व्यतिरिक्त महानगरपालिका स्वतः सार्वजनिक सूचनेनुसार वेळोवेळी इतर कोणत्याही रोगाला धोकादायक रोग म्हणून घोषित करू शकते. पुढचा, मालक या शब्दाच्या व्याख्येमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? मालमत्तेचे भाडे स्वीकारणारा एजंट किंवा विश्वस्त, न्यायालयाने नियुक्त केलेला व्यवस्थापक, ताबे गहाणखतधारक, भाडेमुक्त भाडेकरू. तर योग्य उत्तर आहे भाडेमुक्त भाडेकरू हा मालक या शब्दाच्या व्याख्येमध्ये त्याचा समावेश होत नाही, कारण कलम दोन उपकलम पंचेचाळीस नुसार मालक म्हणजे अशी व्यक्ती जी मालमत्तेचे भाडे घेते किंवा घेण्यास पात्र असते. यामध्ये भाडे स्वीकारणारे एजंट किंवा विश्वस्त, न्यायालयाद्वारे नियुक्त व्यवस्थापक आणि ताबे गहाणखतधारक याचा समावेश होतो. या उलट भाडेमुक्त भाडेकरू हा भोगावटदार यांच्या व्याख्येत येतो, मालक यांच्या व्याख्येमध्ये नाही. पुढे, शहर या शब्दाची व्याख्या अधिनियमात काय दिली आहे? तीन लाखापेक्षा कमी लोकसंख्येचे कोणतेही शहरी क्षेत्र, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस क्यू उपकलम दोन अंतर्गत मोठे शहरी क्षेत्र म्हणून अधिसूचित केलेले क्षेत्र, केवळ जिल्हा मुख्यालयाचे ठिकाण, राज्य सरकारने विशेष आदेशाद्वारे घोषित केलेले कोणतेही क्षेत्र. तर योग्य उत्तर आहे भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस क्यू उपकलम दोन अंतर्गत मोठे शहरी क्षेत्र म्हणून अधिसूचित केलेले क्षेत्र. या अधिनियमाच्या दोन उपकलम आठ नुसार शहर म्हणजे भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस क्यूच्या खंड दोन अंतर्गत किंवा या अधिनियमाच्या कलम तीनच्या उपकलम दोन अंतर्गत मोठे शहरी क्षेत्र म्हणून निर्देशित केलेले क्षेत्र. कलम दोन उपकलम कलम तीन उपकलम दोन नुसार राज्य सरकारच्या तीन लाखापेक्षा कमी नसलेली लोकसंख्या असलेले शहरी भागाला मोठे शहरी क्षेत्र म्हणून अधिसूचित करू शकते. भेटूयात पुढच्या प्रकरणामध्ये लगेच.